मित्रांनो नमस्कार, मी dr ashok tryambake. आज आपण आपल्या या भागामध्ये ज्या लोकांना इरेक्शनचा प्रॉब्लेम आहे, म्हणजेच इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम आहे, याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या भारतातील 35% लोकांना या समस्येने ग्रासलेला आहे. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये म्हणा किंवा आपलं वय झाल्यावर म्हणा किंवा अनेकांना तरुणपणात म्हणा, या समस्येला प्रत्येकाला सामोरे जावं लागतं. पण ज्यावेळेस ही समस्या ज्या ज्या व्यक्तींच्या समोर येते त्यांना नेमकं आपल्याला हे कशामुळे होऊ राहिले हे समजत नाही व आपण नेमकं कुठे उपचार घेतला पाहिजे हे समजत नाही व नेमकं आपण काय केलं पाहिजे हे समजत नाही. त्यामुळं या समस्येचा प्रॉब्लेम प्रत्येकासमोर उभा राहतो. त्यामुळं मित्रांनो, आज मी तुम्हाला ज्या ज्या लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे यांच्यासाठी काही बेसिक गोष्टी सांगणार आहे व आपण कोणत्या भाजीपाल्या खाल्ल्या पाहिजे किंवा कशाचा आपण juice घेतला पाहिजे, त्यामुळे आपला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा जो असलेला त्रास आहे कमी होईल, याच्यामध्ये कोणतीही शंका नाहीये. जर मित्रांनो आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल तर, अतिप्रमाणात त्रास असेल तर मला येऊन जरूर दाखवा. मी तुम्हाला अशा वनस्पती सांगेन की असे उपचार करेल की पुन्हा ही जी तुम्हाला आलेली समस्या आहे यापासून तुम्हाला मुक्तता मिळेल. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपलं शिश्न म्हणजेच आपलं ling म्हणजे नेमकं काय व इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे नेमकं काय हे समजून घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला मी काही औषधी वनस्पती सांगणार आहे, काही फळे सांगणार आहे व तुम्ही या गोष्टींचा जर रेग्युलर सेवन केलं तर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन पासून कमीत कमी 30 ते 40% फरक पडणार आहे, म्हणजे पडणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपलं जे ling असतं ती एक ड्रॉपरचं काम करत असतं आणि ते एक पाईपसारखं एक नळकांडा असतं. त्याच्यामध्ये मसल्स भाग असतो, त्यात पेशी असतात, त्यात ब्लड व्हेसल्स असतात, त्यात नर्व असतात. पाठीमागचा जो लिंगाचा भाग असतो त्याला आपण शिश्न दंड म्हणतो व पुढे जो सुपारीसारखा लिंगाचा भाग असतो त्याला शिश्न मुंड असे म्हणतात. त्याच्यामध्ये तीन नलिका असतात. एका नलिकातून आपलं मूत्र बाहेर येत असतो व ज्या दोन नलिका ज्या असतात त्यास आपण धमन्या म्हणतो किंवा आपण नस म्हणतो. ज्यावेळेस आपणास संभोग करण्याची इच्छा होते त्यावेळेस त्या दोन नलिकांमध्ये रक्त भरलं जातं. जितक्या प्रमाणामध्ये त्या नसा ओपन होतील व जितक्या प्रमाणामध्ये रक्त त्याच्यामध्ये भरलं जाईल तेवढं प्रमाणामध्ये आपल्या लिंगाला ताठरता येते, तेवढ्या प्रमाणात इरेक्शन येतं. जर लिंगामध्ये ताठरता आली व रक्त जर त्या ठिकाणी जर माघारी गेलं तर लिंगामधली ताठरता निघून जाते. आता त्या ज्या नसा असतात त्या ओपन करण्याचं काम कोण करत असतं? नायट्रिक ऑक्साईड करत असतं. मित्रांनो, नायट्रिक ऑक्साईड तिथं आपल्या पिनिसमध्ये तयार होत असतं. पण जर नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण जर कमी झालं तर लिंगामध्ये ताठरता कमी होते व अनेकांना या गोष्टीमुळे इरेक्शनचा त्रास होतो. अनेक लोक संभोग करू शकत नाहीत. त्यामुळं जर आपण एका स्टडीद्वारे, म्हणजे अनेक त्याच्यावर स्टडी करण्यात आल्या, जर आपण आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण जर वाढवलं तर अनेकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होत नाही. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, जर आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शन त्रास असेल, अतिप्रमाणात असेल तर आपण माझी जरूर अपॉइंटमेंट घ्या, माझी भेट घ्या. मी तुम्हाला 100% खात्रीशीर सांगतो, तुम्हाला पुन्हा इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होणार नाही, म्हणजे होणार नाही. मित्रांनो, मी महाराष्ट्रामधील एक मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटासा दवाखाना चालवत आहे. पण माझ्याकडे अनेक मोठमोठे अधिकारी येतात, अनेक मोठे उच्च पदावरील लोक येतात, सामान्य लोक येतात, मीडियम लोक येतात, फिल्म लाईनमधले तर असे इतके कलाकार येतात की मी त्यांना अनेकांना या इरेक्टाईल डिस्फंक्शनमधून बरं करून दाखवलेलं आहे. मित्रांनो, मी 30 वर्षापासून प्रॅक्टिस करत असून मी शक्यतो कोणत्याही व्यक्तींना आयुर्वेदिक शिवाय कोणताही उपचार देत नाही. आणि माझ्याकडं अशा काही गोष्टी आहेत की जी महाराष्ट्रातील कोणत्याही डॉक्टरकडं त्या नाही आहेत. कारण की अनेक लोक लिंगाला उत्तेजित येण्याचे औषध देतात, पण उत्तेजित येण्याच्या औषधाने कोणीही बरं होत नाही. जर मित्रांनो आपणास प्रॉब्लेम असेल तर जरूर या, भेट घ्या, वयापासून मुक्त होऊन जा. कारण की मी तुम्हाला कशामुळे प्रॉब्लेम झालेला आहे याचं मी पहिल्यांदा शोध लावतो व त्यानंतरच मी तुम्हाला अनेक वनस्पतीचं सेवन कसं करायचं, अनेक कोणत्या फळामध्ये काय आहे हे याचं सेवन कसं करायचं हे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे तुम्हाला पुन्हा माझ्याकडे येण्याची आवश्यकता पडत नाही. तर मित्रांनो, जर आपण नायट्रिक ऑक्साईडचं जर प्रमाण आपल्याला वाढवायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललो आहे, आता ह्याही व्हिडिओमध्ये अनेक तुम्हाला गोष्टी सांगणार आहे, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. मित्रांनो, जेव्हाही तुम्हाला कलिंगड मिळेल, त्याला आपण टरबूज म्हणतो, त्याला कलिंगड म्हणतो, अनेक भागामध्ये वेगवेगळे नावं आहेत, तर याचं सेवन करा. याच्यामध्ये सिट्रलाइन असतं आणि जर आपण याचं सेवन केलं तर आपलं नायट्रिक ऑक्साईड 100% वाढतं. नायट्रिक ऑक्साईड हे नसा ओपन करण्याचं काम करतं आणि नसा ओपन झाल्या तर साहजिकच त्यांना उत्तेजना मिळते आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपणास सेक्स करण्याची इच्छा होते त्यावेळेस नसामध्ये रक्त भरण्याचं प्रमाण हे चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळं जेव्हाही तुम्हाला कलिंगड मिळेल, टरबूज मिळेल, त्यावेळेस त्याचं juice पेत चाला. तसंच जर आपणाला बीट्स नावाचं एक फळ आहे किंवा त्याला आपण एक मूळ म्हणू शकतो, याचं जर आपण सेवन केलं तर याच्या सेवनानेही, याच्या रेग्युलर सेवनानेही आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं. त्यामुळं बीटचं सेवन करत चाला. म्हणजेच बीट्स आणि टरबूज याचं जर एकत्र सेवन केलं तर अति उत्तम. त्याच्यामुळं इरेक्टाईल डिस्फंक्शन ज्यांना त्रास आहे यांनी ह्या दोन गोष्टी सेवन करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या ज्या हिरव्या पालेभाज्या असतात याचं सेवन करा, कारण प्रत्येक हिरव्या पालेभाज्यामुळं आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं म्हणजे वाढतं. ना हिरव्या पालेभाज्यांचा juice करा व सकाळी अनुशीपोटी घ्या, आपणास शरीरातील नायट्रिक ऑक्साईड 100% वाढेल. कारण की मित्रांनो, मी तुम्हाला हे कोणत्या गोष्टी अंदाजे सांगत नाही, याच्यावर अनेक स्टडी झालेले आहेत व सिद्ध झालेलं आहे. कारण की वियाग्रा सुवाग्रा घेण्यापेक्षा जर आपण नॅचरल नायट्रिक ऑक्साईडचं सेवन केलं तर आपणास शरीराला फायदा होईल म्हणजे फायदा होईल. तसंच मित्रांनो, डाळिंब असतं, डाळिंबांचा juice रेग्युलर घेत चला. हे याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असल्या कारणाने आपल्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर फेकली जातात, त्यामुळेही नायट्रिक ऑक्साईड हे चांगलं निर्मित होऊन आपल्याला लिंगासाठी खूप उपयोगी असतं. तसंच पाठीमागच्या व्हिडिओमध्ये संत्र्याविषयी पण बोललो होतो, पिस्ता थोडा खा, डार्क चॉकलेट खा. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एकच गोष्ट ध्यानात ठेवा, बीटचं सेवन रेग्युलर करा, टरबूजाच्या juice चं सेवन रेग्युलर करा.
अनेक जे ड्रायफ्रुट्स असतात, उदाहरणार्थ शेंगदाणे आहेत, काजू आहे, बदाम आहे, याचं सेवन करा. याच्या सेवनाने तुम्हाला 100% संभोगामध्ये फायदा होईल म्हणजे फायदा होईल. तर मित्रांनो, हिरव्या पालेभाज्या खावा, त्याचा juice घ्या, कलिंगडाचा juice घ्या, डाळिंबाचा juice घ्या आणि बीटचा juice घ्या. जर आपण रेग्युलर याचं सेवन केलं तर मी तुम्हाला 100% सांगतो, तुमच्या इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये 40 ते 35% फरक पडेल म्हणजे पडेल. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडलेला असेल तर इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला ज्यावेळेस आमचा फरक पडतो त्यावेळेस अक्षरशः खरंच सांगतो, आमच्या मनाला खूप बरं वाटतं. तर मित्रांनो, असे व्हिडिओ पाहत चालत चला, इतरांना शेअर करत चला. रजा घेतो, नमस्कार.